नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भाजपा सेना युती तुटली, महापालिका निवडणुकांसह राज्यात सगळ्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा शिवसेनेचा निर्णय. जे येतील त्यांच्यासोबत, जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय परिवर्तन होणारच, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. सानिया मिर्झा इव्हान डोडीग जोडी ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत दाखल. आणि राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाचा फटका, शेतातल्या उभ्या पिकाला बसण्याची शक्यता. आता बातम्या विस्तारानं पाहूयात. शिवसेनेची गेली 25 वर्ष भाजपाबरोबरच्या युतीमध्ये सडली. आता मुंबई महापालिका निवडणुकीतच काय, पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या महापालिका आणि जिल्हा परिषदा निवडणुकाही शिवसेना स्वबळावर लढेल आणि निश्चितपणे भगवा फडकवेल असं सांगत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल शिवसेना भाजपा युती अखेर तुटल्याचं जाहीर केलं. युतीबाबत निर्णय जाहीर करण्यासाठी मुंबईत गोरेगाव इथं भरवण्यात आलेल्या पक्षाच्या मेळाव्यात ते बोलत होते.
आता याच्या पुढे भविष्यामध्ये शिवसेना एकटी महाराष्ट्रावरती भगवा फडकवेल. आता याच्या पुढे मी युतीसाठी कोणाही दारामध्ये कटोरा घेऊन जाणार नाही. जे काही असेल ते माझं भगव्याचं, माझ्या शिवसैनिकाचं आणि माझ्या शिवसेना प्रमुखांचं असेल, एकट्याचं असेल, मला कोणाच्या भिकेवरती मी राहणार नाही.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र राहण्यासाठी भाजपाबरोबर युती केली, अनेक अपमानही सहन केले, पण आता कुणाच्याही पुढे झुकणार नाही आणि युतीसाठी कुणाच्याही दारात जाणार नाही असं सांगून उद्धव ठाकरे म्हणाले की आगामी महापालिका निवडणुकांमध्ये आम्ही आमची ताकद दाखवून देऊ. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपाला आम्ही 60 जागा दिल्या तर त्यांना तो अपमान वाटला, मग त्यांनी 114 जागांची मागणी करणं हा शिवसेनेचा अपमान नाही का, असा सवाल त्यांनी केला. मुंबईशी आमचं रक्ताचं नातं आहे आणि आम्ही भरपूर कामं करून दाखवली असल्यानं आम्ही जास्त जागा मागितल्या असं त्यांनी स्पष्ट केलं. सत्ता हे साध्य नाही तर विकासाचं साधन असून पारदर्शी कारभार हा भाजपाचा मूलमंत्र आहे. जे येतील त्यांच्यासोबत आणि जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय परिवर्तन होणारच अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या भूमिकेवर मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाल्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काल त्यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. यानिमित्तानं पवार यांनी पुण्यातल्या त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधला. हा पुरस्कार महाराष्ट्राची जनता आणि शेतकऱ्यांना अर्पण करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या जनतेनं मला नेहमी साथ दिली आहे, तसंच पक्षातल्या सहकाऱ्यांनी पक्ष वाढवण्याचं काम केलं, म्हणूनच इतकी वर्ष काम करता आलं, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी यावेळी दिली. दहशतवादाचा एकत्रित मुकाबला करण्यासाठी धोरणात्मक भागीदारीवर भारत आणि संयुक्त अरब अमिरातीनं भर दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताच्या दौऱ्यावर असलेले अबुधाबीचे राजकुमार Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांनी काल एका संयुक्त निवेदनात याबाबत जाहीर केलं. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारचा दहशतवाद खपवून घेतला जाऊ शकत नाही. दहशतवादाला प्रोत्साहन देण्यासाठी केल्या जाणाऱ्या धर्माच्या वापरावरही या निवेदनात टीका करण्यात आली आहे. याप्रसंगी उभय देशांमध्ये अनेक महत्त्वपूर्ण करार करण्यात आले. CII अर्थात भारतीय उद्योग महासंघाचं 2 दिवसीय संमेलन आजपासून विशाखापट्टणम इथं सुरू होत आहे. 51 देशातले 2000 प्रतिनिधी या संमेलनात सहभागी होणार आहेत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होईल. नोटाबंदीनंतर परिणामांबाबत तसंच गुंतवणूक आणि व्यापाराला चालना देण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपायांवर चर्चा या संमेलनात होईल. वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची भाषणं या संमेलनात होणार आहेत. आज आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस साजरा होतोय. नवी दिल्लीत होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार सहभागी होतील. जागतिक सीमा शुल्क संघटनेच्या स्थापना दिवसानिमित्तानं दरवर्षी 27 जानेवारीला हा दिवस साजरा केला जातो. मेघालयचे राज्यपाल व्ही षण्मुगनाथन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. मे 2015मध्ये षण्मुगनाथन यांनी पदभार स्वीकारला होता. त्यांच्यावर कथित विनयभंगाचा आरोप होता. राजभवनातल्या सुमारे 100 कर्मचाऱ्यांनी राजभवनाची प्रतिष्ठा अबाधित राखण्यासाठी षण्मुगनाथन यांना हटवावं अशी मागणी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्याकडे केली होती. संगणकीकृत आणि प्रमाणित सातबारा ATM vending मशीनच्या साहाय्यानं तत्काळ उपलब्ध करून देण्याच्या राज्यातल्या पहिल्या पथदर्शी प्रकल्पाचा शुभारंभ विभागीय आयुक्त अनुप कुमार यांच्या हस्ते काल नागपूर इथं झाला. या ATM vending मशीनद्वारे नागपूर ग्रामीण तहसील कार्यालयात केवळ 20 रुपयांमध्ये अद्ययावत संगणकीकृत सातबारा उपलब्ध होणार आहे. नागपूरचे जिल्हाधिकारी सचिव कुर्वे यांनी ATM सातबारा ही अभिनव संकल्पना जिल्ह्यात राबवायला सुरुवात केली असून जिल्ह्यातल्या सर्व तहसील कार्यालयात ATM vending machine बसवण्यात येणार आहे.
सन 2017-18 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प 2017 यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच 1 फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन 1 फेब्रुवारीला दुपारी 1 ते 2:30 आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर करण्यापूर्वी छापलेल्या 500 आणि 2000 रुपयांच्या नव्या नोटांचं प्रमाण उघड करता येऊ शकत नाही, कारण तसं करणं हे देशहिताला मारक ठरू शकतं, असं बंगळुरू येथील भारतीय रिझर्व्ह बँक नोट लिमिटेडनं म्हटलं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासाठी किती नोटा छापायच्या हे ठरवायची जबाबदारी या उपसंस्थेकडे आहे. माहिती अधिकार कायद्याखाली विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना या उपसंस्थेनंही स्पष्ट केलं आहे. 1000 आणि 500च्या जुन्या नोटा अचानक चलनातून रद्द केल्यानंतर निर्माण झालेल्या रोकड टंचाईवर मात करण्यासाठी रिझर्व्ह बँकेची कितपत तयारी आहे याबाबतचा प्रश्न होता. 8 नोव्हेंबर 2016ला विमुद्रीकरणाचा निर्णय झाला. देशात बँक नोटांची मागणी आणि पुरवठा यातली तफावत कमी व्हावी यासाठी रिझर्व्ह बँकेची चलन छपाई क्षमता वाढवण्यासाठी 21 वर्षांपूर्वी या उपसंस्थेची स्थापना झाली. सध्या या उपसंस्थेच्या प्रिंटिंग प्रेसची नोट छपाई क्षमता प्रतिवर्षी 16 अब्ज नोटा इतकी आहे. देशात जन्मणाऱ्या 30% बालकांमध्ये जन्मजात अस्थिव्यंग आजार आढळून येत असून या आजारांचं निदान त्वरित झालं नाही तर भविष्यात या बालकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून या आजारावर बालपणातच उपचार होणं गरजेचं आहे, असं मत अस्थिव्यंग विशारद डॉक्टर राजेंद्र चांडक यांनी व्यक्त केलं. नागपूरमध्ये विदर्भ ऑर्थोपेडिक सोसायटीच्या वतीनं आयोजित 2 दिवसीय राष्ट्रीय बाल अस्थिव्यंग परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. देशाविदेशातील 12 तज्ज्ञ, देशातील 40 तज्ज्ञ डॉक्टरांसह 500 प्रतिनिधी या परिषदेत सहभागी झाले असून ते आपले प्रबंध या परिषदेत सादर करणार आहेत. तसंच बालकांमध्ये आढळून येणाऱ्या विविध प्रकारच्या अस्थिव्यंगांवरही या परिषदेत चर्चा होणार आहे.
येत्या फेब्रुवारी मार्च महिन्यांमध्ये दहावीच्या परीक्षेला बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची कलचाचणी 15 फेब्रुवारी ते 4 मार्च या कालावधीत घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या शाळेत प्रात्यक्षिक तोंडी परीक्षेच्या कालावधीतच ही चाचणी होणार असल्याचं राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. रायगड जिल्ह्यातल्या तळा गावातील तळगड या किल्ल्यावरती कोकणकडा मित्रमंडळाच्या वतीनं स्वच्छता मोहीम आखण्यात आली होती. गेली अनेक वर्ष विविध गड आणि दुर्गांच्या स्वच्छतेचा वसा घेतलेल्या कोकणकडा मित्रमंडळानं तळगड संवर्धनाच्या दृष्टीनं काही आखणी केली असून भविष्यात या दुर्लक्षित किल्ल्यावर असंख्य शिवभक्त येऊन तळगडाचा जागर करतील अशी ग्वाही दिली आहे. पुरातत्व खात्यानं अशा महत्त्वपूर्ण गडांकडे दुर्लक्ष केल्यानं जयहरी सेवा मंडळ, मी शिवभक्त प्रतिष्ठान आणि स्थानिक संस्था तळगड संवर्धनासाठी गेल्या 2 ते 3 वर्षांपासून पुढे सरसवल्या आहेत. तळागावामध्ये आणि गडावर खूप तोफा मातीमध्ये गाडल्या गेल्या असून त्या सर्व तोफा एकत्रित करून तळगडावर त्यांचं एक देखणं दर्शन शिवभक्तांना होईल अशी व्यवस्था करण्याचा या संस्थांचा प्रयत्न आहे. याकरता पुरातत्व खात्यानं देखील लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी इथल्या स्थानिक संस्थांनी केली आहे. पुण्यात काल मानस सोशल फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. उद्योग, पत्रकारिता, शिक्षण अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा यात समावेश होता. सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. ज्येष्ठ कामगार नेते बाबा आढाव यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. पुरस्काराचं यंदाचं दुसरं वर्ष आहे. भारतीय वंशाचे उत्तम ढिल्लन यांची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे विशेष कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्ती झाली आहे. नैतिकता आणि शिस्तपालन प्रकरणात ते ट्रम्प यांना सल्ला देतील. याविषयीच्या व्हाईट हाऊसमधल्या कायदेविषयक सल्लागार समितीचा सदस्य म्हणून ढिल्लन काम पाहणार आहेत. पुण्यात लोणी काळभोर इथं MIT तंत्रज्ञान विद्यापीठातर्फे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा विश्वनाथ स्पोर्ट मीट 2017चा समारोप काल झाला. या स्पर्धेत 11 प्रकारच्या क्रीडा स्पर्धा झाल्या. 22 तारखेपासून सुरू झालेल्या स्पर्धेत 58 संघातले 150 खेळाडू सहभागी झाले होते. काल समारोपाच्या दिवशी या स्पर्धेतल्या विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिकं, प्रमाणपत्र प्रमुख पाहुणे आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटचे कमांडर कर्नल DS Cheema यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. शारीरिक आणि मनस्वास्थ्य उत्तम असेल तर खेळात यशस्वी होता येतं असं चीमा यांनी यावेळी सांगितलं. कानपूरमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात झालेल्या पहिल्या T20 सामन्यात इंग्लंडनं भारतावर 11 चेंडू आणि 7 गडी राखून सहज विजय मिळवला. 147 धावा करून भारतानं इंग्लंडपुढे 148 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मॉर्गननं 51, रूटनं 46, बिलिंग्जनं 22 तर रॉयनं 19 धावा करून हे आव्हान सहज पार केलं.
T20 3 सामन्यांच्या मालिकेमध्ये इंग्लंडनं आता 1-0 अशी आघाडी घेतली आहे. या सामन्यात इंग्लंडनं नाणेफेक जिंकून आधी क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. सलामीला खेळायला उतरलेले विराट कोहली आणि KL Rahul ही जोडी लवकर तंबूत परतल्यावर मधल्या फळीतले फलंदाज फार मोठी धावसंख्या उभारू न शकल्यानं भारताला 20 षटकात 7 बाद 147 धावा करता आल्या. सुरेश रैनानं 34 तर धोनीनं 36 धावा केल्या. उत्तर प्रदेशातल्या कानपूर आणि आंध्र प्रदेशातल्या कुनेरू इथं झालेल्या रेल्वे अपघाताबाबत तपास करणार आहे. या रेल्वे अपघातात रेल्वे गाड्यांचे डबे घसरले होते आणि रेल्वेनं यामागे घातपाताची शंका व्यक्त केली होती. गृह मंत्रालयाच्या आदेशानंतर तपास संस्थेनं या घटनांचा तपास करण्याचं काम हाती घेतलं आहे. दरम्यान दिवा स्थानकानजीक मडगाव दादर जनशताब्दी एक्सप्रेसला होणारा अपघात टळल्यानंतर 2 दिवसांनी रेल्वेनं केंद्रीय तपास यंत्रणेला या घटनेची माहिती दिली असून राज्य रेल्वे पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केली आहे. यामागे काही कटकारस्थान, आगळीक किंवा घातपाताची शक्यता असल्याचा रेल्वेच्या अधिकाऱ्यांचा कयास आहे. रेल्वे रुळावर अवरोध निर्माण करून मडगाव दादर जनशताब्दी एक्सप्रेसला अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न झाला. त्या भागात वावर असणाऱ्या काही व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलं असून अधिक चौकशी सुरू असल्याचं रेल्वे पोलिसांनी सांगितलं आहे. ऑस्ट्रेलियाई खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा आणि तिचा क्रोएशियन साथीदार इवान डोडिंग ही जोडी आज मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत पोहोचली. उपांत्य सामन्यात या जोडीनं समंथा स्ट्रोसूर सॅम ग्रोथ या जोडीचा 6-4, 2-6, 10-5 असा पराभव केला आणि अंतिम फेरी गाठली. पुरुष एकेरीत रॉजर फेडररनं स्टॅनिस्लास वावरिंकाला नमवून अंतिम फेरी गाठली आहे. नादाल आणि ग्रिगोर दिमित्रोव यांच्यात आज उपांत्य फेरीचा सामना होत आहे. त्यांच्यातल्या विजेत्याशी अंतिम फेरीत फेडररचा मुकाबला होईल. महिला एकेरी गटातली अंतिम लढत व्हेनस आणि सेरेना या विल्यम्स भगिनींमध्ये होणार आहे. हवामान. काश्मीरमध्ये गुरेज भागात लष्करी छावणीवर हिमकडा कोसळल्यामुळे झालेल्या अपघातातल्या मृत जवानांची संख्या 14 झाली आहे. काश्मीर खोऱ्यात जोरदार हिमवृष्टी होत असल्यानं हिमस्खलनाच्या आणखी 2 घटना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून लष्कराला सावध राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या जवानांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. जम्मू काश्मीरमध्ये पाऊस आणि जोरदार बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोऱ्याच्या देशाच्या इतर भागाशी असलेला रस्ते आणि हवाई संपर्क गेले 3 दिवस तुटला आहे. जम्मू काश्मीर राष्ट्रीय महामार्गावर विविध ठिकाणी पाऊस आणि बर्फवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आजही वाहतूक बंद राहणार आहे. काश्मीर विद्यापीठानं 29 जानेवारीपर्यंत सर्व परीक्षा रद्द केल्या आहेत. देशाच्या विविध भागात काल अवकाळी पाऊस झाला. दिल्ली, हरियाणा, मध्य प्रदेश या ठिकाणी झालेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, राजस्थानचा पूर्वोत्तर भाग यामध्ये पावसाचा इशारा असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे.
आणि आता राज्यातलं हवामान. राज्यात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 12.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. औरंगाबाद जिल्ह्याच्या सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यात काही भागात काल रात्री विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झाला. काही ठिकाणी गाराही पडल्याचं वृत्त आहे. या पावसानं शेतात उभ्या असलेल्या गहू आणि हरभऱ्याच्या पिकाचं नुकसान झाल्याची भीती आहे. जळगाव जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पाऊस झाल्याचं वृत्त आहे. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर इतर ठिकाणचं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजपा सेना युती तुटली, महापालिका निवडणुकांसह राज्यात सगळ्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा शिवसेनेचा निर्णय. जे येतील त्यांच्यासोबत, जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय परिवर्तन होणारच, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. सानिया मिर्झा इव्हान डोडीग जोडी ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत दाखल. आणि राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाचा फटका, शेतातल्या उभ्या पिकाला बसण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.